जागा वाटपासंदर्भामध्ये, कारण त्यांचं सुद्धा फायनल झालेलं नाहीये. जेवढे सेफ मतदारसंघ होते तेवढीच पहिली यादी आपल्याला भाजपच्या यादीत पाहायला मिळालेली आहे. त्या मतदारसंघ भाजपच्या पहिल्या यादीत पाहायला मिळालेले आहेत, पण पुढच्या जागांवर त्याच्यामुळेच वाद आहे का हा प्रश्न उपस्थित होतो. याच महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात किंवा ते कधीपर्यंत फायनल होऊ शकतं या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
मला वाटतं तीन चार दिवसामध्ये महायुतीचे आमचे सर्व नेते आमच्या केंद्रीय नेतृत्वासोबत बसतील, मी सुद्धा असणार आहे. आणि मला वाटतं की काहीच जागेचा प्रश्न आहे, फार काही प्रश्न शिल्लक नाही आहे. साधारण संपूर्ण अठ्ठेचाळीस सीट ज्या शिवसेनेकडे आहे, शिवसेना म्हणजे एकनाथजी शिंदे, अजित पवार आणि आम्ही साधारण पंचवीस मार्चपर्यंत आपापल्या पक्षाचा सर्व निर्णय करतील आणि महायुतीचा निर्णय दोन तीन दिवसात झाला की आमचा सुद्धा निर्णय साधारण पंचवीस मार्चपर्यंत सारं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतं.
पहिल्या फेजसाठीचं नोटिफिकेशन वीस मार्चला आहे, त्याचा नामांकन अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख सत्तावीस मार्च आहे. कुठंतरी पहिल्या दोन फेजसाठीचं क्लॅरिटी होणं आता लवकर पुढील एक दोन दिवसामध्ये आवश्यक.
मला वाटतं पहिल्या दोन फेजमध्ये तर फार काही अडचणच नाही आहे, कारण भंडारा आमच्याकडे आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, गडचिरोली आमच्याकडेच आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, यवतमाळ वाशिममध्ये एकनाथ शिंदेजीकडे आहे ते निर्णय घेतील. साधारण बुलढाण्यामध्ये थोडा एक त्या ठिकाणी काही मागणी आहे ती होईल. साधारण अमरावतीचा निर्णय साधारणतः होईल. आणि रामटेकमध्ये आमचं मागणी आहे की रामटेका ही जी सीट आहे ती आम्ही अनेक वर्षापासून मागतो आहे, तर आमची विनंती एकनाथ शिंदेला जिल्हा राहणार आहे की रामटेक सीट ही भारतीय जनता पक्षाला द्यावी, ही मागणी आमची आहे. पण आता शेवटी कुठेतरी कोणाला तरी मागे यावं लागणार आहे, पण आम्ही याच्यात फार वाद घालणार नाही आहे. पण मला वाटतं पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा साधारण दोन तीन दिवसातच निर्णय होईल आणि जसे जसे टप्पे पुढे जातील बाकी निर्णय होतील. पण फार वाद नाही आहे, असा काही टोकाचा वाद आहे काही होणारच नाही आहे असं नाही आहे. शांतपणे सारा चालू आहे, काही उमेदवाराचा निर्णय व्हायचा आहे तोही होणार आहे.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी खरं तर एक प्रकारे रामटेकवर दावाच करून टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ती आम्हाला मिळावी आणि गडचिरोली चिमूर संदर्भात सुद्धा त्यांचं तेच म्हणणं आहे. आणि मी आता चेक केलं की त्या दोन्ही मतदारसंघांचं सुद्धा मतदान जे आहे ते पहिल्याच टप्प्यात आहे एकोणीस एप्रिलला. दुसरीकडे त्यांचं म्हणणं आहे की पंचवीस मार्चला त्यांचं जागा वाटप जे आहे ते फायनल होईल किंवा घोषित केलं जाईल. मी तेही चेक केलं, अजून सुद्धा आपल्याला एक आठवडा कदाचित वाट पाहावी लागणार आहे फायनल त्यांच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलाची किंवा काय आपण म्हणू शकतो मतदारसंघ कुठले कुणाकडे जाणार आहेत या संदर्भातली. आतापर्यंत त्याची जाहीर झालेली यादी आपण पाहिली तर त्याच्यामध्ये आपण जसं मगाशी म्हणतोय की विदर्भातले महत्व विदर्भातले जे मतदारसंघ आहेत ते पहिल्या दोन टप्प्यांमध्ये आहेत. तर अकोला, वर्धा, त्याच्यानंतर अजून त्यांनी चंद्रपूर एक जाहीर केलेला आहे आणि सोबतच त्यांनी एवढेच म्हणजे साधारण तीनच मतदारसंघ अजून त्यांनी जाहीर केलेले आहेत. अजून सुद्धा दहा ते अकरा टोटल मतदारसंघ आहेत, ते का जाहीर केले जात नाहीत? म्हणजे अजून विदर्भातल्या जागांवर सुद्धा वाद आहेत, तिकडे भाजप दावा करू शकत नाहीये की तिथे मतदारसंघांवर अजूनही दावे केले जातात, जसं की भंडारा गोंदियावर सुद्धा अजित पवारांचा दावा आहेच.
त्यांनी सांगून टाकलं ना की आता गडचिरोली असेल किंवा भंडारा गोंदिया असेल त्या आम्हीच लढतो, त्यामुळे तिथं आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे असं सांगून त्यांनी एका प्रकारे अजित पवारांचा जो दावा आहे तो निगेट करून टाकलेला आहे. त्यामुळं आता अजित पवार तिथून लढतील असं मला काही म्हणजे त्यांना जागा सुटेल असं काही दिसत नाही आहे जे बावनकुळे म्हणतायत त्यानुसार. दुसरा मुद्दा आहे रामटेक ते मागतायत गेले अनेक वर्ष किंवा गेले काही वर्ष, कारण तिथून कृपाल तुमाने जे आहेत ते निवडून आलेले आहेत, ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत, त्यामुळं त्या जागेवरती वाद चालू आहे. म्हणजे कृपाल तुमानेंना थोडी धाकधूक असेल की तिथं आपली सीट ही भाजप तर आपल्याकडे घेणार नाही ना याची. दुसरं नागपूर तर त्यांनी घोषित केलेली आहे, त्यामुळे तो मुद्दा संपलेला आहे. चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार यांना प्रचाराला जाता उतरलेले आहेत ते ऑलरेडी. बुलढाणा हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेकडे आहे आणि तो मला असं वाटतं प्रतापराव जाधव आहे तिथे, त्यामुळे त्यांनाच तिथे निर्णय घ्यायचा आहे एकनाथ शिंदेंना. अकोला हा मतदारसंघ तो तिथे जाहीर केलेला आहे, तिथून अनुप धोत्रे लढतायत ऑलरेडी. अमरावती हा मतदारसंघ आता तिथं भाजपच्या तिकिटावर नवनीत राणा लढणार की अजून काही हे ठरायचं आहे आणि त्यांच्याबद्दलचा त्यांच्या कास्ट सर्टिफिकेटबद्दलचा जो एक इश्यू आहे किंवा तो जो निर्णय आहे त्याची सुनावणी पूर्ण झाली आणि तो बंद लिफाफ्यामध्ये कोर्टामध्ये आहे तो निर्णय. आता तो निर्णय कधी येतो किंवा तो निर्णय काय आहे हे माहीत नसताना ती जागा जाहीर होणार का हा एक पार्ट आहे. वर्धा ही जी जागा आहे त्या जागेवर सुद्धा त्यांनाच निर्णय घ्यायचा आहे भाजपला, त्यामुळं तो काही मुद्दा येणार नाही आहे. यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि नांदेड नांदेड त्यांनी जाहीर केली आहे, परभणी शिवसेनेकडे आहे, त्यामुळे यवतमाळ, वाशिम, हिंगोली आणि परभणी या तीन जागा ज्या आहेत त्या एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत ह्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या. त्यामुळं या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जवळपास मला असं वाटतंय की एका प्रकारे गडचिरोली बद्दल ते बोलले आणि ते जर भंडारा गोंदियाबद्दल बोलले तर याचा अर्थ असा आहे की बाकीच्या जागांबद्दल बोलले नाहीत, म्हणजे त्यांनी एका प्रकारे या जागा शिवसेनेसाठी सोडलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी रामटेक मागितलेली आहे पण त्याच्यावरती चर्चा होऊ शकते असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळं अजित पवारांच्या तर दोन जागा शंभर टक्के त्याची कटलेल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
साठे सर, खरं तर महाविकास आघाडी संदर्भातली ती महत्वाची बातमी आम्हाला सांगायची आहेच थोड्या वेळामध्ये, पण त्यांचं तर म्हणणं आहे की त्यांचं जागावाटप झालेलं आहे, थोड्या दिवसात ते जाहीर सुद्धा केलं जाईल आणि त्यांच्यापैकी काही जणांचं म्हणणं आहे की सोमवारी एक यादी सुद्धा येऊ शकते. पण मग महायुतीचं ठरायला इतका वेळ का लागतो, जेव्हा की ते म्हणत होते, म्हणजे devendra fadnavis सारख्या नेत्यांचं म्हणणं होतं की ऐंशी टक्के काम झालं, आता फक्त वीस टक्के राहिलंय. अशात सुद्धा अजून एक आठवडा वाट पाहावी लागणार आहे महायुतीच्या जागा वाटपाची आणि एकोणीस एप्रिलला मतदानाचा पहिला टप्पा असताना महिना महिनाही उरलेला नाहीये, अशा परिस्थितीत अजून महायुतीची यादी का येऊ शकत नाही? इतके वाद आहेत का की जे बाहेर येत नाहीयेत?
अगदी बरोबर आहे. मी आता ऍक्च्युली तेच म्हणणार होतो. कसं आहे की महाविकास आघाडीत सगळाच उघडा कारभार आहे, त्याच्यामुळे आणि त्यांचे नेते हे पन्नास तोंडांनी बोलत असतात, तो सगळेच नेते जे माईक समोर आल्यानंतर बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये आतमध्ये काय चालू आहे, कोण कुठली जागा मागतंय याच्याविषयी भरपूर चर्चा मीडियामध्ये सतत चालू असते, त्याला तेच जबाबदार आहे. महायुतीमध्ये सुद्धा याच पद्धतीचे वाद आहेत आणि ते कुठल्याही याच्यामध्ये अपेक्षितच आहे, कारण ज्या पद्धतीने हे सगळं गटबंधन महायुतीचं झालेलं आहे तेच इतकं अनैसर्गिक आहे की गेल्या वेळेस भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र लढलेले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस लढलेले होते. त्याच्यात पुन्हा शिवसेना फुटून बाहेर गेली मधल्या काळामध्ये, तर त्या गट फुटलेल्या शिवसेनेचा एक गट पुन्हा आतमध्ये आलेला आणि एक गट बाहेर राहिला. अशा परिस्थितीमध्ये अत्यंत अनैसर्गिक अशा पद्धतीची एक युती किंवा गट जो काही आहे महायुती हा आहे, अत्यंत स्वाभाविक आहे त्याच्यामध्ये की त्यांच्यामध्ये सुद्धा भरपूर मतभेद आहेत. फक्त ते मतभेद बाहेर कसे मांडू नयेत हे त्यांना चांगलं कळतं आणि त्याच्यामुळे ते सतत पुढच्या तारखा देतात. तुम्ही जर बघितलं तर गेल्या आपल्याला किमान एक पंधरा वीस दिवसाच्या आधीपासून हे सांगितलं जात आहे की आता फक्त अमित शहांबरोबर एक मीटिंग झाली की हे सगळे जागा वाटप होणार आहे, असं आपण गेले जवळपास दहा पंधरा दिवस आहे. त्याच्यानंतर अमित शहा आले अकोल्यात आणि सगळा जळगाव वगैरेचा दौरा केला, तिथल्या लोकांना त्यांनी काही ज्या गोष्टी सांगितल्या त्या हस्ते परहस्ते सूत्रांच्याकडून आपल्याला कळल्या, त्यांनी कसा दम दिला आणि काय सांगितलं शिंदे आघाडीला आणि अजित पवार यांना, हे आपल्याला कळलं की तुम्ही जास्तची हाव धरू नका किंवा जर तुमच्या जिंकून येणार असतील तरच तुम्ही जागा मागा असं त्यांनी सांगितलं. पण ते अमित शहांसारख्या नेत्यांनी सांगून सुद्धा वाद मिटलेले नाही ते स्पष्ट आहे. आता आत्ताच बावनकुळेंचा जो बाईट आपण ऐकला त्याच्यामध्ये पंचवीस तारीख ते देतात आणि त्याच्या त्याच्यात सुद्धा ते खात्री देत नाहीत की पंचवीस तारखेपर्यंत सगळं होईल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना पत्रकार जेव्हा विचारतात की अहो पण हे अर्ज भरण्याची वेळ येते तेव्हा ते सांगतात की पहिल्या दोन फेजचं तरी होऊन जाईल असं वाटतं आणि त्याच्यात सुद्धा पुन्हा अमरावती आणि बुलढाण्याचा प्रश्न आहेच. अमरावतीचा प्रश्न हा सहजासहजी सुटणारा नाही, कारण तिथे नवनीत राणांचा पेच आहे. नवनीत राणांना भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांचा कडाडून विरोध आहे. त्या उद्या जरी त्यांच्या चिन्हावर आल्या तरी त्यांना आम्ही पाडू असं तिथल्या स्थानिक नेत्यांनी सांगितल्याची चर्चा जोरदार आहे. अशा परिस्थितीमध्ये मला असं